Solapur शहरातील एकशे तेवीस वर्ष जुना असलेला रेल्वेचा पूल पाडण्याची चर्चा वर्षभरापासून सुरू असताना महापालिकेने याची गंभीर दखल घेतली नाही. आता चौदा डिसेंबर रोजी तब्बल बारा तासांचा ब्लॉक घेऊन दमाणी नगरचा हा रेल्वे ब्रिज पाडणार असल्याचे रेल्वे भारतीय महामार्ग प्राधिकरण आणि महापालिका यांच्या बैठकीत निश्चित झाले. एक डिसेंबरपासून पर्यायी मार्गावरून वाहतूक वळवण्यात येणार आहे. त्यामुळे आता महापालिकेचे अधिकारी खडबडून जागे झाले आहेत. चोपन्न मीटरचा रस्ता पूर्ण केल्याशिवाय रेल्वे ब्रिज पाडू नका अशी सारवासारव महापालिका अधिकारी करू लागले आहेत. छत्रपती संभाजी महाराज पुतळ्यापासून अवंतीनगर मार्गे पुढे सीएनएस हॉस्पिटलपर्यंत जाणारा चोपन्न मीटर रस्ता हा रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे जाण्यासाठी एकमेव चांगला पर्यायी मार्ग झाला असता. मात्र हा रस्ता करण्यास महापालिकेला यश आले नाही. अठरा कोटी रुपये खर्चून अवंतीनगर येथे रेल्वे अंडरब्रिज बांधण्यात आला. दोन्ही बाजूचे अप्रोच रस्ता निधी असताना देखील महापालिकेने केला नाही. हे काम रडत खडत सुरू आहे. तसेच ज्या भागच्या झोपड्या आठ महिन्यापूर्वी काढल्या तिथे दोनशे मीटरचा रस्ता करण्याचे काम आता सुरू झाले आहे. या दोन्ही बाबीकडे महापालिकेने लक्ष दिले असते तर चोपन्न मीटर रस्त्यावरती वाहतूक सुरू झाली असती. आता रेल्वेचा ब्रिज पाडल्यानंतर चोपन्न मीटर रस्ता झाला नसल्यामुळे खूप मोठी समस्या निर्माण होणार आहे.
शेळगीतील महेश थोबडे नगरात लॉर्ड्स डेव्हलपर घेऊन येत आहेत शिवयोगी रेसिडेन्सी. वास्तुशास्त्रानुसार गृहनिर्माण आणि राहण्याचं संपूर्ण समाधान. Two B H K premier luxurious flats. संपर्क Mohan Sachdev, mobile seven zero two zero zero nine seven nine eight seven. Nitesh Sachdev, mobile double eight double eight double zero double six nine two. Builders and developers Lords Developers. पत्ता शिवयोगी रेसिडेन्सी, प्लॉट नंबर चार आणि पाच, महेश थोबडे नगर, शेळगी, Solapur.